आणि आता सविस्तर वृत्त. रुक्मिणी vidharbh पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराज यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. धमकी देणारं निनावी पत्र vidharbh पीठाला मिळालं आहे. या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.
रुक्मिणी vidharbh पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराज यांना जीवे मारण्याची धमकी एका निनावी पत्रातून देण्यात आली आहे. आप जो अयोध्या अयोध्या कर रहे हो वह आपको महंगा पड़ेगा, आज नहीं तो कल कुछ दिनों में आपका अंत निश्चित है, असं या धमकीपत्रात नमूद आहे. जगद्गुरू राम राजेश्वराचार्य महाराज यांना अयोध्या मंदिर ट्रस्टकडून श्रीरामांच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा प्राणप्रतिष्ठेसाठी निमंत्रण आलेलं आहे. त्यातच आता ही धमकी मिळाल्यानं अमरावती जिल्ह्यातील कुऱ्हा येथील पोलीस ठाण्यात जगद्गुरूंच्या अनुयायांनी तक्रार दाखल केली आहे.
काल आमची मानसिक वा बैठक असताना एका कोपऱ्यात एक चिठ्ठी एका पाकिटमध्ये बंद पाकिटमध्ये आमच्याच काही लोकांच्या निर्देशात आली की ही चिठ्ठी खाली कशी पडून आहे. ते उघडले असता त्यात स्वामीजींना, जगद्गुरू राजेश्वर माऊली सरकारांना धमकी दिल्या गेली आहे. त्यात असं म्हटलं आहे की तुम्ही राजकारण एम पीमध्ये करता आणि भारतातल्या हिंदूंना तुम्ही उचकवता. ते जगद्गुरू आहे, श्रद्धास्थान आहे हिंदुस्थानाचं, हिंदू लोकांचं श्रद्धास्थान आहे, त्यांचं ते कर्तव्यच आहे. आणि त्यात असं म्हटलेलं आहे, आप अभी बहुत अयोध्या अयोध्या कर रहे हैं, यदि आप अयोध्या का ज़्यादा ये करोगे तो आप हमको आपको अयोध्या ही भेजना पड़ेगा, अशा प्रकारची धमकी वजा इशारा दिलेला आहे. तर जसे हे प्राप्त झाली तर आम्ही तात्काळच कुऱ्हा पोलीस स्टेशनला त्याची एफ आय आर दाखल केला. त्यानंतर शासनाने त्याकडे थोडं दुर्लक्षित केल्यासारखं झालं. जेव्हा जगद्गुरूला अशी धमकी दिल्या जाते तर एन सी मॅटर होते. आम्ही आज एस पी साहेबांना भेटायला आलो, पण ते एस पी साहेब भेटले नाही. ठोसर साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलं. आम्ही त्यांना एकच विनंती केली आहे की जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराज जे पीठाधीश्वर आहे ते अयोध्येच्या मार्गाने जात आहे, तर त्यांना ताबडतोब पोलीस संरक्षण द्यावं शासनाच्या माध्यमातून. तसेच विदर्भातील किंवा अमरावतीतील इतरही साधू संतांना कुठल्या कुठल्या माध्यमातून डिवचल्या जाते, त्रास दिला जाते, तर त्यांनाही कुठंतरी प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, ह्याची मागणी आम्ही आज केलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्हाला सरकार एकच म्हणायचं आहे की भारतातील जिथे जिथे साधू संत असेल, छोटे मोठे काय जे असेल पद असेल, त्यांना शासनाच्या मार्फत प्रोटेक्शन मिळाला पाहिजे.
जगद्गुरू स्वामी रामराजेश्वराचार्य माऊली सरकार यांना काल एक धमकीचं पत्र आलेलं आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, म्हणजे आमच्या सगळ्या सगळ्यांकडून शासनाला एक विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं.
कल जगत गुरु श्री राम राजेश्वर माऊली इनको धमकी भरा लेटर मिला गया, उसमें उनको जान से मारने की धमकी दी. ऐसा नहीं होना चाहिए, उनको सुरक्षा मिलनी चाहिए. हमारे सभी हिंदू संगठन की मांग है और जल्द से जल्द उनको सुरक्षा प्रदान की जाए.
जगद्गुरू राम राजेश्वराचार्य महाराज यांना तात्काळ प्रशासनाकडून पोलीस संरक्षण मिळावं यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन सुद्धा देण्यात आलं आहे.
सरकारला पत्र लिहिणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे, सरकार झालीच पाहिजे. जय जय श्रीराम. केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. जय श्रीराम. सरकारला पत्र लिहिणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे, सरकार झालीच पाहिजे.